श्रीकृष्णाचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला होता? ऑप्शन आहेत A Ayodhya, B Mathura, C Ujjain, D Indore. बरोबर ऑप्शन आहे बी मथुरा. भारत आणि पाकिस्तान यामध्ये कोणती नदी आहे? ऑप्शन आहेत A Sindhu, B Yamuna, C Ganga, D Godavari. बरोबर ऑप्शन आहे ए सिंधू. कोणता मासा पाण्याशिवाय जगू शकतो? ऑप्शन आहेत A blue whale, B shark, C blennies, D dolphin. बरोबर ऑप्शन आहे सी ब्लेनिज. नाना रेल्वे स्टेशन कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन आहेत A Maharashtra, B Rajasthan, C Madhya Pradesh, D Gujarat. बरोबर ऑप्शन आहे बी राजस्थान. तोरणमाळ पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत A Amravati, B Dhule, C Nandurbar, D Jalgaon. बरोबर ऑप्शन आहे सी नंदुरबार.